नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
महाराष्ट्रात शाळकरी विद्यार्थिनींपासून ते महिलांना सुरक्षिततेची हमी देण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या महिला युवतींनी जोरदार निदर्शने करून राज्य सरकारचा निषेध नोंदविला. भीक नको, संरक्षण द्या च्या घोषणांनी परिसर दणाणून निघाला. राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलच्या प्रदेश सचिव विद्या गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. मोर्चाची सुरुवात महापालिका येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आणि अभिवादन करून करण्यात आली. महिलांना संरक्षणाची मागणी करणारे व सरकारचा निषेध नोंदविणारे फलक हातात घेऊन महिला वर्ग मोर्चात सहभागी झाला होता. छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरून पायी मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारात जोरदार घोषणाबाजी करून महिलांनी संरक्षणासाठी आक्रोश केला. या मोर्चात ओबीसी सेलच्या प्रदेश सचिव विद्या गाडेकर, प्रियंका साळवे, फरीन शेख, प्रदेश सचिव विनोद साळवे, शिवाजीराव मडके, विलासराव राहींज, रुकैया शेख, विमल गांगर्डे, अलका ससाणे, हिराबाई खरात, शामराव वागसकर, सतीश गंधाक्ते, श्रीधर शेलार, सागर गायकवाड, सुभाष ठाकरे आदींसह महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
आजचा हा खूप मोठा गंभीर विषय आहे. माझ्या महाराष्ट्रामध्ये, माझ्या देशामध्ये आज लहान 3 वर्षाची, 4 वर्षाच्या मुलीपासून ते 70 वर्षाच्या आजीपर्यंत हा अतिशय गंभीर प्रकार झालेला आहे. महिलांचे अत्याचार आणि महिलांचं शोषण, त्याच्यामध्ये बलात्कार, रेप, मानसिक छळ हा प्रकार माझ्या महाराष्ट्रामध्ये खूप वाढलेला आहे. माझ्या महिलांना, माझ्या मुलींना, माझ्या भगिनींना संरक्षण मिळावं यासाठी हा मोर्चा मी जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आणलेला आहे. माझी मागणी, सगळ्या महिलांना संरक्षण द्या. आम्हाला भीक देऊन पैशांची लालच न दाखवता आम्हाला आमची सिक्युरिटी आणि संरक्षण खूप महत्वाचं आहे. पुढची भूमिका, आरोपींना तत्काळ फास्ट ट्रॅक कोर्टचा निर्णय घेऊन त्यांना तत्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि असे अपराध करणाऱ्यांना ही एक उदाहरण त्यांना दिले जावं. भर रस्त्यात त्यांना आमच्या समोर फाशी दिली तर बाकीच्या लोकांवरती वचक बसेल. या वासनांध लोक जे रस्त्यामध्ये फिरतायत, मोकाट फिरतायत, यांना कुठेतरी आळा घातला पाहिजे. प्रशासन आणि शासन, कायदा सुव्यवस्था याचा जरब या लोकांना दिला पाहिजे. आपल्याला पैशांपेक्षा आपली इज्जत प्यारी आहे, आपलं संरक्षण प्यारं आहे. महिलांच्या समस्या बरेच आहेत, पण सगळ्यात मोठी समस्या आपण आज म्हणतो, आपण स्वातंत्र्य देशात आपण वावरत आहोत, आपण स्वातंत्र्य काळानंतर इंडिपेंडंट वुमन म्हणून एका इक्वॅलिटीमध्ये आपण जगत आहोत, पण ती इक्वॅलिटी आता खऱ्या अर्थाने कलंक लागलेला आहे. ती इक्वॅलिटी कुठेच दिसत नाहीये. कुठेतरी वासनेच्या विकृतीच्या आहारी पडून लोकांनी स्त्रीला फक्त उपभोगाची वस्तू म्हणून त्या स्त्रीला छळलं जातं. हे छळ थांबले नाही तर आपल्या देशाची, आपल्या महाराष्ट्राची जी जिजाऊ सावित्रीबाई फुले आणि महाराजांची शिकवण आहे तिला काळीमा फासली जात आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.